बड़े बाबा मच्छिंद्रनाथ महाराज यांची जीवनगाथा. प्रारंभ. दिव्य ओळख. अलख निरंजन आदेश. नाथ संप्रदायातील पहिले आणि सर्वश्रेष्ठ गुरु बडे बाबा मच्छिंद्रनाथ, ज्यांनी जगाला योग, तंत्र व समाधीचे गूढ ज्ञान दिलं. त्यांच्या जीवनाची गाथा म्हणजे अध्यात्म, शक्ती आणि त्यागाचं प्रतीक होय. जन्मकथा. समुद्रातून जन्मलेला योगी. मच्छिंद्रनाथाचा जन्म सामान्य माणसासारखा झाला नाही. कथेनुसार एका दिवस समुद्रकिनाऱ्यावर एक मासेमारीण जाळं टाकत आणि त्यात एक लहान बाळ सापडलं. पण ते बाळ मृतवत दिसतं. मग देवाचा आदेश होतो, हे कोणतंही सामान्य बालक नाही, भविष्यात तो महान योगी होईल. त्या क्षणी समुद्रातून दिव्य तेज प्रकट होतं आणि त्या बालकात प्राण प्रकट होतात. तेच बालक पुढे जगात ज्ञात झालं, मच्छिंद्रनाथ म्हणून ओळखलं जाऊ लागलं. गुरुज्ञानप्राप्ती. काळ पुढे सरकला, बालक मोठं झालं. एके दिवस त्याला पार्वतीचा संवाद ऐकू आला, जेथे भगवान शिव पार्वतीला योग, ध्यान व अमरत्वाचा गुप्त ज्ञान देत होतं. मच्छिंद्रनाथांनी ते ज्ञान मनात साठवलं आणि योग मार्गावर चालू लागले. शिवपार्वतीने जाणवलं की हा आत्मा विशेष आहे. त्यामुळे भगवान शंकरांनी त्याला थेट नाथ संप्रदायाचा पहिला आदेश दिला, जा, जगाला योग आणि ध्यान शिकव. गोरक्षनाथाची निर्मिती. मच्छिंद्रनाथाच्या शिष्यामध्ये सर्वात प्रसिद्ध नाव म्हणजे गुरु गोरक्षनाथ. एखादा मच्छिंद्रनाथाच्या मातीतून गोळ्यातून प्राण फुंकून एक तेजस्वी बालक निर्माण केला. तोच बालक झाला गोरक्षनाथ. मच्छिंद्रनाथाने त्याला हठयोगाचा ज्ञान दिला, प्राणायाम आणि समाधीची शक्ती शिकवली. गुरु शिष्य यांची ही जोडी आजही नाथ संप्रदायाचे हृदय मानले जाते. गुरु मच्छिंद्रनाथ आणि तांत्रिक शक्ती. मच्छिंद्रनाथाचा योगासोबत तंत्रविद्येतही प्रावीण्य होतं. तो तांत्रिक शक्तींनी जगातील दुःख हरवायचे. त्यांचं म्हणणं होतं, जो मनावर विजय मिळवतो तो जगावर विजय मिळवतो. जो मनावर विजय मिळवतो तो काय करतो? जगावरती पण विजय मिळवण्याची ताकद त्याच्यामध्ये असते. अनेकांनी त्यांना चमत्कारिक सिद्ध म्हटलं. ते पाण्यावर चालत, अग्नीत न जळता ध्यान करायचे. पाटण आणि नेपाळमधील आध्यात्मिक प्रवास. मच्छिंद्रनाथांनी भारतभर तीर्थयात्रा केली. हिमालय, काशी, कटक, कन्याकुमारी आणि अखेरीस नेपाळ. नेपाळमध्ये त्यांनी भुंग मच्छिंद्रनाथ म्हणून पूजलं जातं. तेथे आजही दरवर्षी त्यांच्या भव्य रथयात्रा होते, ज्यात लाखो भक्त सहभागी होतात. त्यांना हिमालयामध्ये, नेपाळामध्ये, कन्याकुमारीमध्ये, अखेरीस नेपाळ जे आहे लास्टचे त्या ठिकाणी त्यांना म्हणलं जातं भुंग मच्छिंद्रनाथ असं म्हटलं जातं आणि त्याची पूजा दरवर्षी केली जाते आणि रथयात्रा भरवली जाते त्या ठिकाणी. भुंग मच्छिंद्रनाथ नेपाळमध्ये त्यांना म्हटलं जातं. जीवन तत्वज्ञान. मच्छिंद्रनाथ म्हणतात, मन जर स्वच्छ असेल तर देव मनातच वसतो. त्यांनी जगाला शिकवलं, साधना म्हणजे देव शोधणं नव्हे, तर स्वतःमध्ये देव अनुभवणं होय. त्यांनी जगाला काय शिकवलं? साधना म्हणजे देव शोधणं नव्हे, तर काय, तर स्वतःमध्ये देव अनुभवणं आहे. त्यांचं प्रत्येक शब्द अलख आहेत, प्रत्येक श्वासात ध्यान आहे. समाधी आणि वारसा. अनेकांनी सांगितलं की त्यांनी संजीवनी समाधी घेतली, म्हणजे शरीर त्या ठिकाणी, पण आत्मा ब्रह्मात विलीन झाला. आज महाराष्ट्र, नेपाळ आणि कर्नाटकातही त्यांच्या समाध्या आहेत, जेथे आजही भक्त अलख निरंजन म्हणत नतमस्तक होतात. समाप्ती. आदेशवाणी. मच्छिंद्रनाथाच्या वाणीने नाथ संप्रदायाचा पाया घातला. आदेश गुरुचा, सेवाधर्माचा. जो स्वतःला ओळखतो तोच शिवाला जाणतो. अलख निरंजन आदेश. जय श्री मच्छिंद्रनाथाय नमः. तर अशा प्रकारे मित्रांनो, नाथ संप्रदायाचे पहिले गुरु आणि पहिले जन्मणारे जे कोण आहेत मच्छिंद्रनाथ, त्यांच्याबद्दलची सविस्तर माहिती, बडे बाबाविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला छोट्याशा व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बडे बाबांचा प्रवास कसा होता, बडे बाबा कुठं कुठं गेले, त्यांनी समाजाला अध्यात्माचे ज्ञान कसं दिलं, समाधी कशा प्रकारे त्यांनी समाधी घेतल्या, ह्याच्याविषयीची सविस्तर माहिती, त्यांचे गुरु कोण होते किंवा त्यांनी कशा प्रकारे या ठिकाणी त्यांचे कारभार आहे ती समाप्ती केली किंवा ती चालवण्याचा प्रयत्न केला, अध्यात्माचे त्यांनी सर्व प्रकारचे जोड, जीवनामधील तत्त्वज्ञान त्यांनी लोकांना शिकवलं आणि पुढे पुढे चालत राहिले आणि अखेरीस त्यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये समाधी त्या ठिकाणी घेतल्या. नेपाळमध्ये फिरताना त्यांना भुंग मच्छिंद्रनाथ असं म्हटलं जातं आणि त्यांची दरवर्षी रथयात्रा त्या ठिकाणी भरली जाते. अनेक प्रकारे कर्नाटकामध्ये फिरले ते, नेपाळामध्ये फिरले, बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी ते फिरले आणि अनेक प्रकारे लोकांना ज्ञान देण्याचा प्रयत्न केला आणि लोकांचे संकटे दूर करण्याचा त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि नाथ संप्रदायाचा प्रसार करण्यासाठी खूप जगामध्ये खूप फिरले आणि त्यांचे जे शिष्य होते गोरक्षनाथ यांच्याबरोबर त्यांनी खूप साऱ्या लोकांची मदत केली, हेल्प केली आणि त्या ठिकाणी त्यांनी जे काय ते लास्टला त्या ठिकाणी समाध्या घेतल्या. अशा प्रकारे त्यांनी समाध्या घेतल्या होत्या. आणि त्यांची जीवनगाथा मी थोडक्यात तुम्हाला सांगितले की त्यांचा जे जन्म जे आहे एका मासोळीच्या पोटी त्यांचा जन्म झाला होता. समुद्रकिनारी एक मासा होता, त्या मासोळीच्या पोटी त्यांचा जन्म त्या ठिकाणी झाला होता. आणि त्यांना एका कोळ्याचा जो काय कोळ्याचा मनुष्य होता त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा सांभाळ त्या ठिकाणी केला होता. आणि ज्यावेळेस ते मासे पकडायला त्या ठिकाणी त्यांच्या वडिलांबरोबर, त्या मानलेल्या वडिलांबरोबर जायचे, त्यावेळेस त्यांच्या मनामध्ये असा विचार आला होता की हे मासा आपण जे वडिलांनी पकडलेले मासे ते नदीला त्या ठिकाणी सोडून द्यायचे आणि घरी जायचं, असं त्यांचा विचार या ठिकाणी आला होता. आणि एक दिवस त्या ठिकाणी त्यांची आणि त्यांच्या वडिलांची त्या ठिकाणी भांडणं झाली आणि ते मासे सोडून देत असताना त्यांचे वडिलांची आणि त्यांची भांडणं झाली. आणि त्यानंतर मच्छिंद्रनाथ त्या रात्री त्या ठिकाणी त्यांच्या घरातून पळून गेले आणि पुढे त्यांनी धर्माचा प्रसार करण्यासाठी, नाथ संप्रदायाचा प्रसार करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी आपलं घर स्वतःचं जे काही घर आहे ते त्या ठिकाणी सोडून दिलं आणि चांगल्या प्रकारे त्यांनी अध्यात्म ज्ञान आणि जगाला सर्व काही ज्ञान त्या ठिकाणी त्यांनी शिकवलं, सर्व प्रकारच्या लोकांची मदत त्यांनी केली. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला मच्छिंद्रनाथाची थोडक्यात जीवनगाथा जी आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ कसा वाटला आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे मला त्या ठिकाणी कमेंट करून नक्की कळवा. जाताना तुम्हाला एवढंच सांगेन, अलख निरंजन आदेश मित्रांनो.